घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
अंकलखोप येथील बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळावर भीमानुयायांचे अभिवादन, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची उपस्थिती. अंकलखोप येथील त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी सांगली, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यातून तसेच कर्नाटकातून अनेक अनुयायी या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन विनम्र अभिवादन करत होते. आज दिवसभर अनेक भागातील हजारो अनुयायी दर्शनासाठी आले होते. पहाटे दोन पासून विविध गावातील अनुयायी आंबेडकरांच्या विचाराची ज्योत घेऊन जात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली तसेच त्यांच्या अस्थी येथे असल्यामुळे त्यांच्या अनुयायांसाठी या ठिकाणी येऊन समाधीचे दर्शन घेऊन धन्य होत होते. दुपारी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, उपसरपंच संगीता कोळी, ग्रामपंचायत सदस्य स्वाती मोटकट्टे, रोहिणी चौगुले, वंदना पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे chairman Vijay Chougule, vice chairman Vijay Patil, तंटामुक्त अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, प्रदीप पाटील, रावसो वाकळे, विलास भागवत, भिलवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन सावंत, ग्रामसेवक एडी पवार, अक्षय सावंत, प्रणाली पाटील सह अनेक मान्यवर येऊन अभिवादन करून गेले. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे गावातून भव्य अशी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला गावातील सर्व भीमानुयायी उपस्थित होते.